नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके बकासूर बैलाचे मालक म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीला एक नवीन वासरू आलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नवीन वासरू नक्की कसं आहे ते. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे नवीन वासराला करंट पाहायला मी येतोय तेव्हा आता नक्कीच बकासूरच्या पाठीमागे हे नवीन वासरू नाव करेल असे वाटते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.